साहेब लोकांचं म्हणणं आहे नुसतं पोटॅश पोटॅश पोटॅश, नुसतं पोटॅश द्यायचं जो भर आहे, पोटॅश देण्यावर जो भर आहे म्हणजे नुसतं पोटॅश देऊन फायदा नाही शेतकरी बंधूंनो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि शेतकरी बंधूंनो, आता आपण बरेच शेतकरी अद्रकीला भाव चांगले आहेत तर आपण खर्च करतायत, तर आपण न्यूट्रिशनवर जोर देणं गरजेचं आहे. जसं की न्यूट्रिशनमध्ये फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, या दोन अन्नद्रव्याची गरज ही आता या मोठ्या प्रमाणात लागत असते. तर आपण 05234 असेल, 4247 असेल, अशा चांगल्या ग्रेडचा जो मार्केटमध्ये चांगल्या कंपनीचे ग्रेड भेटतात या खताचा वापर करणं गरजेचं आहे. याच्यातून फॉस्फरस आणि पोटॅश या अन्नद्रव्य जाणं गरजेचं आहे. तर हे शेतकरी बंधूंनो, आपण आता जर बघायचं झालं तर आपल्या पिकामध्ये हे असे जे पानं पिवळे पडतात तर करप्याचा एक प्रकारे करप्याचा पण प्रादुर्भाव असू शकतो. आणि एक जर चुनखडीची जमीन असेल तर आपल्या शेतामध्ये हे फेरस या अन्नद्रव्याची कमतरता ही मोठ्या प्रमाणात जाणून येते. फेरस असेल, झिंक असेल, या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जाणून येते. आता बऱ्याच साहेब लोकांचं म्हणणं आहे नुसतं पोटॅश पोटॅश पोटॅश, नुसतं पोटॅश द्यायचं जो भर आहे, पोटॅश देण्यावर जो भर आहे म्हणजे नुसतं पोटॅश देऊन फायदा नाही शेतकरी बंधूंनो. आपण हे पिकाचं उत्पादन घेत असताना आपल्याला अजून 3 महिने आपल्याकडं आहे अद्रक फुगवणीसाठी, आपण जानेवारीपर्यंत अद्रक फुगवणी करू शकतो. तर आपले प्लॉट चांगले असतील तर आपण नुसतं पोटॅश देण्याकडे भर न देता आपण या सूक्ष्म अन्नद्रव्याचं पण नियोजन हे चांगलं करणं गरजेचं आहे. जसं की आपण फेरस असेल, झिंक असेल, या अन्नद्रव्याचा वापर करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, या अन्नद्रव्याचा आपल्याला पुरेपूर जे अन्नद्रव्य पाहिजेत ते चांगल्या पद्धतीने द्यायचे असेल तर आपण एक nutrihub कंपनीनं nutrihub drip formula हा 3 किलोची जी किट आहेत ही किट का मार्केटमध्ये बाजारात आणलेली आहेत. तर याच्यामध्ये काय आहे शेतकरी बंधूंनो, आपण लक्षात घ्यायचं, याच्यामध्ये चिलेटेड स्वरूपातील फेरस आहे, याच्यामध्ये झिंक आहे, याच्यामध्ये मिक्सोमॅक्स ड्रिप प्लस हे मायक्रोन्युट्रिएंट घटक असलेला 1 किलोचा पाऊच आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी झिंक, फेरस, मॅग्नीज हे 6 घटक पण आहेत. आणि याच्यासोबत एक ॲक्टिवेटर म्हणून प्रोडक्ट आहेत. जसे आपण हे ह्युमाकेल्प वगैरे सोडतोय तर या ह्युमाकेल्पचं पावडर स्वरूपातलं ॲक्टिवेटर हे पांढऱ्या मुळ्यांच्या ग्रोथसाठी एक प्रोडक्ट चांगलं आहे. आणि आपल्या शेतामध्ये जे पानं पतले वगैरे होतात, पतले होतात, पिवळे पडतात, त्याच्यासाठी हे सिलिकॉनचा रोल महत्त्वाचा असतोय. आपण त्याच्यामध्ये सिलिकॉन पण देतेत आणि त्याच्यामध्ये आपण ॲमिनो ॲसिड हे पावडर स्वरूपात पण देतेत. अशा प्रकारे आपण हे सगळं अन्नद्रव्य या सूक्ष्म अन्नद्रव्य या किटच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळे घटक हे समतोल प्रमाणात आपल्या पिकाला भेटणं गरजेचं आहे. नुसतं पोटॅश वापरून फायदा नाही आहे, पोटॅशबरोबर आपल्याला फॉस्फरस जाऊ देणं गरजेचं आहे. तसेच आपल्या शेतामध्ये हा जो पाला आहे अद्रकीचा, हा पाला जितके दिवस चांगला राहणार आहे तितकी आपली अद्रक ही खाली पोचण्यासाठी मदत होणार आहे. ज्या शेतकरी बंधूंचे प्लॉट चांगले आहेत त्यांनी या पद्धतीनं नियोजन हे करणं गरजेचं आहे. समतोल अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण करणं गरजेचं आहे. नुसतं पोटॅश न देता आपण फॉस्फरस असेल, पोटॅश असेल आणि हे सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, हे आलटून पालटून देणं गरजेचं आहे. आणि जिथं काय बुरशी वगैरे लागत आहेत तर तिथं बुरशीचं नियंत्रण पण आपल्याला करणं गरजेचं आहे. थंडीचा प्रादुर्भाव हा वाढलेला आहे, त्याच्यामुळं आता बुरशीचा प्रादुर्भाव हा कमी होऊ शकतो आहे, पण पोषण हे करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतात हा एकदम बेस्ट असा प्लॉट हा जमलेला आहे. आणि अद्रकीची नुसती हाईट वाढून फायदा नाही शेतकरी बंधूंनो. आता आपण बघू शकतात या अद्रकीची हाईट ही जास्त नाही आहे, पण तुम्ही माल जर बघितला तर तुम्हाला माल हा चांगल्या पद्धतीने दिसत आहे, कुठेही डंक नाही आहे आणि एकदम बेस्ट क्वालिटीचा माल हा आपल्याला दिसून येते. तर शेतकरी बंधूंनो, आपण पण हे nutrihub कंपनीची उत्पादने नक्की वापरावी. ही nutrihub कंपनीची उत्पादने ऑस्ट्रेलिया, ओमनिया न्यूट्रोलॉजी ऑस्ट्रेलिया या कंपनीकडून आपण आयात केलेली आहेत. तर एकदम बेस्ट दर्जाची उत्पादने आहेत आणि चांगल्या क्वालिटीची उत्पादने आहेत.